शिर्डी थीम पार्कमध्ये दिव्य सोहळा वारीचा शिवचरित्रकार हसन सय्यद यांच्या भारुडातून प्रभावी समाजप्रबोधन. अशपाक सय्यद, तालुका प्रतिनिधी, राहुरी. रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशी निमित्त शिर्डी येथील मालपाणी उद्योग समूहाच्या साईतीर्थ थीम पार्क आणि Wet and Joy Water Park इथं भव्य दिव्य सोहळा वारीचा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात राहुरी फॅक्टरी येथील सुप्रसिद्ध शिवचरित्रकार हसन सय्यद यांनी एकनाथी परंपरेतील भारुडांच्या माध्यमातून समाज प्रबोधन केले. संत परंपरेतील तुकोबा, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, एकनाथ महाराज यांचा वारसा जपणाऱ्या हसन सय्यद यांनी स्त्री भ्रूण हत्या, सामाजिक बांधिलकी, स्त्री सन्मान आणि एकात्मता यांसारख्या ज्वलंत विषयांवर विनोदी आणि विचारप्रवर्तक भारूड सादर करून उपस्थितांच्या मनावर अमीट छाप पाडली. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 9 वाजता वॉटर पार्कमध्ये भजन, भारूड, आरती आणि पारंपरिक दिंडीनं झाली. टाळ मृदंगाच्या गजरात विठुरायाच्या भक्तिरसात न्हालेल्या या दिंडीनं साईतीर्थ परिसरात आगमन करत विठ्ठल मंदिरापर्यंत मार्गक्रमण केले. दिंडीच्या सांगतेला आरती आणि प्रसाद वाटप करण्यात आले. कार्यक्रमासाठी सर्व कर्मचारी पांढऱ्या कुर्ता टोपीत आणि महिला पारंपरिक साडीत पारंपरिक वेशात सहभागी झाल्या होत्या. या नेत्रदीपक सोहळ्याचं नियोजन मालपाणी उद्योग समूहाच्या व्यवस्थापन टीमनं अनुप बजाज, संदीप सदाफळ, सचिन डांगे, अशोक जेजूरकर, रोहित कराड, सचिन सुपेकर, गणेश तांबे, गौतम खवले, अमोल निकम यांनी केले होते. शिवचरित्रकार हसन सय्यद यांना भारूड सादरीकरणात निखिल कराळे यांची साथ लाभली. सूत्रसंचलनाची धुरा देखील निखिल कराळे यांनी समर्थपणे सांभाळली. आषाढी एकादशीचे पावन पर्व, भक्तिरसात न्याहाळलेला शिर्डीचा परिसर आणि भारुडातून उमलेले समाजप्रबोधन हीच खरी महाराष्ट्र धर्माची अनुभूती, असं समाधान उपस्थित भाविकांनी व्यक्त केले.
कंठात लेकरू पाहिजे, आहे की नाही?
वय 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 वय.
हा, आता तुला नाही ऐकायचं नको ऐकू, पण मी काय सांगते तेवढं तर ऐकशील तू?
काय फुकटचं असलं तर ऐकीन.
काय वाटत फुकटचं असलं का सांगते मंडळी. हा, मला सांगा, येडे का पुढे हे बघ बघ काय म्हणताय, 9-9 वर्षाचे दोन दोन पोरी. अरे भाऊ, मी आता काय सांगितलं तुझ्या लक्षात आलं होय?
काय?
अरे 18, बघ बाबा काय म्हणताय, याचं लगीन झालं नाही अजून म्हणते. लगीन का नाही झालं रे भाऊ अजून तुझं?
अगं गाववाले म्हणतात माझं अजून वय झालं नाही ना.
वय नाही झाले म्हणतात गाववाले, म्हणतात तुझं वय नाही झालं वय.
वय.
अच्छा, किती वय?
मिळेल. अगं, इथं तू पिझ्झा माग, बर्गर माग, लागलंच तर वडापाव माग.
<laughs> बघ माय बघ काय म्हणतंय, पिझ्झा माग, बर्गर माग, वाटलं तर वडापाव माग म्हणतंय. आता मला सांगा, अरे बाई तुला बुरकुंडा होईल ग, अरे भावड्या तुला बुरकुंडा होईल ग, बुरगुंडा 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 वय बुरगुंडा, अरे दिदे तुला
अगं पण कसा बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल कसा?
बुरगुंडा होईल. हा हे रे. हा कधी बाई पाहिजे नाही बाई तू? हा.
अरे बाई, अगं काय लावलंय इथं? लोक बसली.
आई आम्ही सुंदर झालो असतो. वदले शिव छत्रपती, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. ती भावना होती, ती आता भावना दिसली राहिलेली नाही. आणि म्हणून म्हणते, आगे एका सुबा बिबा घे, घे ग सुबा बिबा घे.
ए बाई थांब, फणी झाली, मनी झाला.
काय रे
छत्रपतींचा अवमान करणाऱ्या आमदार खासदाराला शिवसेना व मनसेचा तीव्र विरोध, प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. शिरपूर प्रतिनिधी जितेंद्र पाटील. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि भोसले घराण्यावर अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड आणि मराठी माणूस आमच्याकडे आला तर त्याला आपटून मारू अशी धमकी दिलेल्या भाजप खासदार निशिकांत दुबे यांच्या विरोधात धुळ्यात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं प्रकाश टॉकीज जवळील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ दोन्ही नेत्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणा देत दोन्ही नेत्यांच्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध केला. महाराष्ट्राची परंपरा, इथल्या संतांची शिकवण, छत्रपतींचा अभिमान यांचा अवमान करणाऱ्या कोणत्याही नेत्याला महाराष्ट्र माफ करणार नाही असा इशारा कार्यकर्त्यांनी दिला. या आंदोलनात शिवसेनेचे पंकज भास्कर, सागर निकम तर मनसेचे संतोष मामा मिस्त्री, बंटीबाबा सोनवणे, ज्योतिताई चौधरी, संदीपदादा चौधरी, मनोज शिंदे, ॲडव्होकेट सागर जोशी, सागर साळवे, हर्षल भाऊ वाणी, पवन कुलकर्णी यांच्यासह असंख्य मराठी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी संयुक्त आंदोलन. मराठी माणसाचा अपमान करणारा, मराठी माणसाला आपटण्याची भाषा करणारा भारतीय जनता पार्टीचा खासदार निशिकांत दुबे आणि छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि भोसले घराण्याचा अपमान करणारा या शिंदे गटाचा आमदार संजय गायकवाड यांच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेले आहे. संजय गायकवाड याच्या डोक्यात सत्तेची हवा गेलेली आहे आणि म्हणून त्यांनी भोसले घराण्याचा अपमान केलेला आहे. ज्या भोसले घराण्याची या राज्यावर नव्हे या देशावर उपकार आहेत, त्या भोसले घराण्याचा अपमान करताना याची जीभ कशी छाटली गेली नाही असं या ठिकाणी शिवसैनिकांचं मत आहे. आणि हा उत्तर प्रदेशचा खासदार भारतीय जनता पार्टीचा निशिकांत दुबे याच्या डोक्यातही हवा गेलेली आहे. याला मोदी सरकारने आणि त्यांच्या पक्षाने समज द्यावी. जर का यापुढे मराठी माणसाला आपटण्याची भाषा या भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाच्या नेत्यांकडनं होत असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही जोरदार आंदोलन करू. आज या दोघी नेत्यांच्या, नेता म्हणण्यापेक्षा या नेत्याच्या लायकीचे नाही आहेत, कारण यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या घराण्यावर आक्षेप घेतलेला आहे आणि मराठी माणसावर आक्षेप घेतलेला आहे. जर यापुढे या नेत्यांनी असं काम केलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संपूर्ण जिल्ह्यात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आम्ही रास्ता रोको करू. या दोघी पक्षाच्या प्रमुख नेत्यांना आम्ही निवेदन देतो की या दोघी नेत्यांना त्यांनी समज द्यावी, दोघी नेत्यांनी माफी मागावी, अन्यथा शिवसेना आणि मनसे संयुक्तपणे या ठिकाणी आंदोलन करेल. या संजय गायकवाडचं करायचं काय? अरे या दुबेचं करायचं काय? या संयुक्त आंदोलनाला शिवसेनेचे पंकजदादा भारसकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे संतोष मामा, बंटी बाबा, संदीप दादा चौधरी, हे सगळे ज्योतिताई चौधरी, सागर सर साळवे, अक्षय पाटील, मनोज शिंदे, सगळे मनसैनिक आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत आणि हे जोरदार यांचा निषेध करीत आहोत.